सांगितलं गेलं?
नाही, आता हे मला प्रत्यक्ष ती घटना माहिती नाही त्या पक्षाची, परंतु पक्षप्रमुख यांची निवडणूक दरवर्षी पाच वर्षांनी होत असते आणि त्यामुळे शिवसेनेतर्फे जाहीर करण्यात आले, ठाकरे गट शिवसेनेतर्फे, की उद्धवजी ठाकरे हे पक्षप्रमुख आहेत आणि त्यांची निवडणूक आता संपलेली असून ती लवकरच होईल.
हम्म हम्म नक्की. पण उज्ज्वल सर, काही म्हणा, हा केंद्रीय निवडणूक आयोगासाठी सुद्धा आव्हानात्मक क्षण किंवा सुनावणी आहे का?
नाही, केंद्रीय निवडणूक आयोगाने यापूर्वी देखील अशा प्रकारचे प्रश्न सोडवलेले आहेत, कारण मुलायम सिंग यादव यांनी उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पक्षाची स्थापना केली होती, सायकल चिन्ह त्यांना देण्यात आलेलं होतं आणि परंतु मुलायम सिंग यादव आणि त्यांचे चिरंजीव अखिलेश यादव त्यावेळेला ते मुख्यमंत्री होते, यांच्यात वाद निर्माण झाला, पक्ष कोणाच्या ताब्यात आहे, आणि मग त्यामुळे निवडणूक आयोगाने सायकल चिन्ह हे अखिलेश यादव यांना दिलं, मुलायम सिंगना दिलं नाही.
हम्म हो हम्म हम्म
आणि त्यावेळेला निवडणूक आयोगाने बाब स्पष्ट केली होती की पक्षाच्या घटनेनुसार आणि पक्षाचे इलेक्टिव्ह जी विंग आहे म्हणजे पॉलिटिकल विंग आहे, हे आमदार खासदार अखिलेशच्या बाजूने होते, त्यामुळे अखिलेशना ती राजकीय मान्यता मिळाली होती. आणि जो मुलायम सिंग यादव यांचा दावा होता की निवडणूक चिन्ह गोठवण्यात यावं सायकल, ते गोठवलं गेलं नाही.
हम्म हम्म नक्की. उज्ज्वल सर, आभार, आपण सविस्तरपणे न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास केंद्रीय निवडणूक आयोगाच्या परिसरातून आपल्या सोबत आहेत. प्रशांत, आत्ताचं काय अपडेट मिळतंय?
अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. Kapil Sibal यांचा युक्तिवाद सुरू झालेला आहे आणि युक्तिवादामध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की जे महेश जेठमलानी यांचा जो दावा आहे तो दावा अतिशय बोगस आहे, कारण की या संदर्भात केंद्रीय निवडणूक आयोगाकडून परवानगी घेतल्यानंतर आम्ही आमची पक्ष संघटनेचं बदल पद बदललं होतं, यासाठी आम्ही त्यांच्यासोबत पत्रव्यवहार झालेला आहे. त्या पत्रव्यवहारांच्या प्रती देखील यावेळी दाखवले झालेले आहे आणि ते सगळे पत्रव्यवहार जे आहे ते अनिल देसाई यांनी यापूर्वी स्पष्ट केलं होतं की आम्ही कशा पद्धतीने युक्तिवाद होतो याची माहिती दिलेली आहे. सोबतच जर बघितलं अजूनही काही वकील जाताना आपल्याला पाहायला मिळते. हे सगळे वकील जे आहेत हे खास करून Kapil Sibal यांच्यासोबत जो जो युक्तिवाद आहे तो देखील पाहायला मिळेल आणि यासाठी कपिल ज्या वकील आहेत त्या वकील अतिशय महत्त्वाचा आहे. आणि सोबतच एक नवीन जी माहिती हातात आलेली आहे त्यामध्ये एक स्पेसिफिक जी माहिती मिळते की आर्ग्युमेंट करताना खास करून युक्तिवाद करताना त्यांनी म्हटलं आहे की महेश जेठमलानी यांचा जो युक्तिवाद आहे कोई बोगस आहे. बोगस असण्याची शक्यता यासाठी नाही, कारण की त्याला मान्यता केंद्रीय निवडणूक आयोगाने दिली आहे आणि या संदर्भात पत्रव्यवहार झालेला आहे. त्या त्या पत्राच्या प्रती देखील युक्तिवादादरम्यान Kapil Sibal यांनी कोर्टाला सादर केलेले आहे.
प्रशांत, गेल्या वेळी ज्या प्रकारे महेश जेठमलानी यांनी युक्तिवाद केला आणि ज्याच्यावरती काही आक्षेप म्हणून मुद्दे देखील ठाकरे गटाच्या वकिलांकडनं म्हणजे अर्थात Kapil Sibal असतील, इतरही काही मंडळी असतील त्यांनी घेतलेले होते, तर युक्तिवाद ज्या पद्धतीने झाला, सशक्त युक्तिवाद हा शिंदे गटाचा वाटला.
सुवर्णा
तर तसा सारासार विचार जर केला आपण गेल्या वेळेच्या सुनावणीचा किंवा एकूण घडलेल्या घडामोडींचा, तर आज नेमकं कोण सरस ठरेल?
नाही विशाल, जर आपण बघितलं आपण तर ज्या पद्धतीने आता युक्तिवादाला सुरुवात झालेली आहे, सर्वात प्रथम सुनावणीला सुरुवात झालेली आहे आणि त्यानंतर Kapil Sibal यांचा युक्तिवाद सुरू झाला आहे. Kapil Sibal या युक्तिवाद साधारणतः ज्या पद्धतीने वेगवेगळे दावे करताय की कसा बोगस आहे त्यासाठी त्यांनी कागदपत्र दाखवलेलं आहे, कोर्टाला ते कागदपत्र सादर केले आहे. त्याच्या प्रती यापूर्वीच महेश जेठमलानी यांना देण्यात आला होता, तरीही महेश जेठमलानी यांनी बोगस का म्हटलंय याचा सवाल आता Kapil Sibal यांनी केलेला आहे. सोबतच Kapil Sibal यांनी हा एक सवाल केलेला आहे की ज्या पद्धतीने हे जे पत्र आहे हे दोन्ही पत्र आम्ही जेव्हा दिले होते ते पत्रांना देताना त्याच्या एक एक वर्षापूर्वीच्या प्रती त्यात सुद्धा दाखवलेल्या आहे. आणि त्या संदर्भात हे स्पष्ट करण्यात आलं आहे की प्रती ज्या आहेत ह्या केंद्रीय निवडणूक आयोगाने स्वीकारलेल्या आहेत. स्वीकारताना ज्या पद्धतीने माहिती मिळते जर बघितलं तर या सगळ्या याच्यामध्ये एक महत्त्वाचं म्हणजे ह्या संपूर्ण युक्तिवादादरम्यान कस महेश जेठमलानी यांचा युक्तिवाद कसा बेकायदेशीर आणि बोगस होता हे दाखवण्याचा प्रयत्न होणार आहे. कारण की त्यासाठी सर्व कागद एक प्रकारे बाळासाहेब ज्या पद्धतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने देण्यात येणार आहे आणि त्यासाठी इतरत्र कागदपत्र देखील मागवण्यात आलेले आहे. त्याचमुळे त्या हाता आपल्या समोर पाहते काही वकील पुन्हा एकदा काही कागदपत्र घेऊन जाताना पाहायला मिळते. हे जे कागदपत्र आहे हे निश्चितपणे युक्तिवादादरम्यान सादर करण्यात येणार आहे, कारण की यांच्या प्रती देखील निश्चितपणे करण्यात आलेल्या आहे. आणि सोबतच जर बघितलं या सगळ्या पार्श्वभूमीवरती हे महत्त्वाचं आहे की या सगळ्या याच्यातून एक प्रकारे प्रयत्न असणार आहे की महेश जेठमलानी यांचा युक्तिवाद कसा खोडून काढायचा यासाठी सर्व ते कायदेशीर पुरावे देखील दिले जात आहे. कारण की पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ॲक्टनुसार पक्षाची संघटना आणि पक्षाची घटना मान्यता देते, त्या मान्यतेनुसारच आम्ही हे सगळे पत्र दिलेले आहे आणि त्यामुळे या घडीला बेकायदेशीर म्हणणे हे अतिशय चुकीचं आहे. आणि खास करून जे पक्षप्रमुख पद जे होतं, जेव्हा बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झालं त्यानंतर प्रतिनिधी सभा बनवण्यात आली होती दोन हजार त्यावेळेस, आणि ती प्रतिनिधी सभा बोलवल्यानंतर त्यामध्ये निर्णय झालेला आहे, राष्ट्रीय कार्यकारिणीच्या माध्यमातून निर्णय झालेला आहे. त्यामुळे जो पक्षाने निर्णय घेतला त्या पक्षाने निर्णय घेतल्यानंतर पक्षप्रमुख पद हे स्थापन करण्यात आलं आहे आणि स्थापन करताना आमच्या पक्षाची त्याला मान्यता आहे, त्यामुळे याला बेकायदेशीर कसं संबोधता येणार नाही असंही त्यांनी आपल्या युक्तिवादात स्पष्ट केलेलं आहे. विशाल,
प्रशांत, आज दोन्ही मुद्द्यांना घेऊन निर्णय येऊ शकतो का?
जर बघितलं आपण तर या घडीला की या संदर्भात अजूनही फक्त कयास लगावले जाऊ शकतात. कयास यासाठी लगावले जाऊ शकतात की महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं, कारण की पहिल्यांदा कयास लागला तर आज निर्णय येईल, पण अजूनही त्या संदर्भात कोणीही स्पष्ट बोलू शकत नाही, कोर्टाच्या निर्णयावर कोणीही वक्तव्य करू शकत नाही. दुसरं महत्त्वाचं म्हणजे कयास असा आहे की ऑर्डर रिझर्व्ह केलं जाऊ शकतं. या संदर्भात आम्ही जे गेल्या अनेक वर्षांपासून केंद्रीय निवडणूक आयोगाच्या बीट रिपोर्टर आहेत किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाचे या प्रकारचे प्रकरण हाताळतात त्यांच्याशी जेव्हा चर्चा केली त्यांनी त्यावर स्पष्ट सांगितलं की आम्ही या प्रकरणामध्ये जर बघितलं तर होऊ शकतं ऑर्डर रिझर्व्ह केल्या जाण्याची शक्यता आहे, असंही त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे या संदर्भात जेव्हा सुनावणी पूर्ण होईल तेव्हाच निश्चितपणे बोलणं शक्य होणार आहे, कारण की त्यावेळेस आपल्याला निश्चितपणे कोणीतरी सांगणार असेल त्या जे उपस्थित आहे त्यापैकी. पण या घडीला तिथले जे आतमध्ये असलेले वकील आहेत ते स्पष्ट करताय की Kapil Sibal यांनी आपला युक्तिवाद सुरू केलेला आहे आणि युक्तिवाद साधारणतः अजून तीस ते पस्तीस मिनिटं चालण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. स्वर्ण विशाल.
म्हणजेच आजच्या आज हा निर्णय येईल याची काही शक्यता वाटत नाही.